नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त मजेतच असाल. मी रुपाली चटपटीत स्वादिष्ट रेसिपीजमध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने चमचमीत आणि झणझणीत अशी चना मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी रात्रभर चणे भिजत घातले आहेत. एक कप चणे होते, छान फुलले आहेत हे चणे. छोट्या आकाराचे चणे घेतले होते. हे स्वच्छ धुवून घेतले आहेत दोन ते तीन पाण्याने. एकीकडे मी कुकर घेतला आहे गॅसवरती ठेवून आणि त्यामध्ये हे चणे घालून घेऊया. पाण्यासहित मी चणे घालून घेतले आहेत. आता एक ग्लास पाणी यामध्ये घालून घेऊ. चणे बुडतील एवढेच पाणी यामध्ये घालायचे आहे. इथे मी किसलेले अद्रक, तेजपत्ता, तीन हिरवी विलायची आणि तीन लवंगा घेतल्या आहेत, त्याही यामध्ये घालून घेऊया. आणि एक कांदा उभा कट करून घेतला आहे, तोही घालून घेऊया. थोडीशी हळदी पावडर घालून घेऊया आणि थोडेसे मीठही घालून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा साजूक तूप घालून घेऊया. तुपाचा फ्लेवर खूप छान चण्यामध्ये उतरतो, त्यामुळे शिजतानाच घालून घ्यायचा आहे. आणि झाकण लावून कुकरच्या चार ते पाच शिट्ट्या करून घेऊया. हे पहा, इथे कुकरच्या शिट्ट्याही झाल्या आहेत आणि वाफही निघली आहे. मस्त चणे शिजले आहेत. आपण पाहूया, हाताने लगेचच हे चणा तुटतो. आता थोडंसं आपण हे चणे आहेत ना असे पळीने मॅश करून घेऊया, म्हणजे त्यामधील कांदा आहे ना तो कांदा छान मॅश होईल. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चटपटीत स्वादिष्ट रेसिपीज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही क्लिक करा. आता एकीकडे आपण हे मिक्सरचे भांडे घेतले आहे, त्यामध्ये कोथिंबिरीच्या काड्या घेतल्या आहेत, त्याचा फ्लेवर खूप छान येतो. दोन मिरच्या घेतल्या आहेत आणि लसूणही घेतला आहे. हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. इथे आपण मसाला तयार करून घेणार आहोत. एक चमचा धनेपूड, एक चमचा जिरेपूड घेतली आहे, थोडेसे काळे मीठ घेतले आहे, याने खूप छान चव येते या चण्याला. आणि अर्धा चमचा आमचूर पावडर घेतली आहे, याने खूप चटपटीत होतो चना मसाला. अर्धा चमचा हळदी पावडर, आता चणा मसाला छान दाटसर होण्यासाठी यामध्ये शिजलेलेच एक पळी चणा घालून घेतला आहे आणि एक पळी त्यामधील पाणी घालून घेतले आहे. पाणी टाकून द्यायचं नाही, ते यामध्येच वापरायचं आहे. आणि मिक्सरला छान बारीक पेस्ट तयार करून घेतली आहे. हे पहा, मस्त झाली आहे. आता कढईमध्ये तेल गरम करून घेतले आहे, त्यामध्ये मोहरी घालूया आणि मोहरी छान तडतडू देऊया. मोहरी छान तडतडली की लगेचच जिरे घालून घ्यायचं आहे आणि जिरेही छान फुलू द्यायचं आहे. इथे मी एक कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो तेलामध्ये घालून घेऊया. थोडेसे हिंगही घालून घेऊया आणि कांदा छान लालसर रंगापर्यंत परतून घेऊया. तुम्ही इथे टोमॅटोची पेस्टही करून घेऊ शकता. इथे मी एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे. एकदम बारीक असे कट करायचं आहे म्हणजे पटकन शिजते. आता टोमॅटो शिजण्यासाठी यामध्ये थोडेसे मीठ घालून घेऊया म्हणजे ते लगेचच गाळ होते. छान मिक्स करूया आणि झाकण ठेवून हे टोमॅटो आपण पाच मिनटं छान शिजवून घेऊया. पाच मिनटं झालेले आहेत, झाकण उघडूया. टोमॅटो ही छान शिजले आहे, एकदा असे मॅश करून घेऊया. आता आपल्याला यामध्ये तयार करून घेतलेला मसाला आहे ना तो घालून घ्यायचा आहे. सर्व मसाला यामध्ये मी घालून घेते आणि मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मस्त. आता वरून थोडी कसुरी मेथी घालून घेते, याने चव खूप छान येते मसाला चण्याची. तर झाकण ठेवूया आणि पाच मिनिटं हा मसाला तेल सुटेपर्यंत छान शिजवून घेऊया. पाच मिनिटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त कट आला आहे. एकदा मिक्स करून घेऊया. सुगंधही खूप छान सुटला आहे या मसाल्याचा. हे पहा. आता आपल्याला यामध्ये शिजवून घेतलेले चणे आहेत ना ते पाण्यासहित घालून घ्यायचे आहेत. पाणी काढून टाकायचे नाहीत. त्यामध्ये आपण कच्चा मसाला वापरला होता, अद्रक वा वापरले होते, त्यामुळे त्याचा सर्व फ्लेवर आहे ना त्या पाण्यामध्ये उतरलेला असतो. छान मिक्स करून घेऊया आणि याला एक उकळ काढून घेऊया. हे पहा, छान उकळही आला आहे. आता यामध्ये मी एक चमचा गरम मसाला घालून घेते आणि मिक्स करून घेते. गरम मसाला सर्वात शेवटीच घालायचा आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर आहे असाच राहतो. झाकण ठेवूया आणि पाच मिनटं हे चणे छान मसाल्यामध्ये शिजवून घेऊया, म्हणजे मसाल्याचा सर्व फ्लेवर आहे ना त्या चण्यामध्ये उतरेल. पाच मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता मस्त उकळही आला आहे आणि चणा मसाला खूप छान तयारही झाला आहे. हे पहा, तुम्हाला कितपत दाटसर किंवा सैल करायचं आहे तेवढे तुम्ही पाणी यामध्ये घालू शकता. आता वरून भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया.
मस्त. आता हा चणा मसाला मी एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपल्याला यावरून तडकाही द्यायचा आहे. तर तडक्यासाठी इथे मी एका छोट्या कढईमध्ये दोन चमचे तूप गरम करून घेतले आहे. त्यामध्ये उभे कट करून अद्रक आणि दोन हिरव्या मिरच्या छान परतून घेतल्या आहेत आणि ते या चणा मसाल्यावरती घातले आहेत. वरून भरपूर अशी कोथिंबीरही घातली आहे. तयार आहे आपला एकदम चमचमीत आणि झणझणीत चणा मसाला.